नमस्कार, मी वसुधा, वसुधा किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे वांगी मसाला. वांगी मसाल्यासाठी लागणारं साहित्य आहे. प्रथमतः आपण एक हिरवं वाटण तयार करणार आहोत. त्या वाटणासाठी आपण थोडीशी कोथिंबीर, थोडंसं लसूण, आलं आणि खोबरं असं हे एक पहिलं वाटण तयार करणार आहोत. आणि त्यानंतर थोडासा कापलेला कांदा, दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि आपल्या नेहमीच्या मसाल्यातील डब्यातील मसाले हे आपण त्यात टाकणार आहोत. आणि टाकायच्या वेळी त्याचं मी प्रमाण तुम्हाला पुढे व्हिडिओत सांगेन. हे वांग आहे आणि या वांग्याची काटे आपण अशी काढून घ्यायची आहे. सुरुवातीला हा देठ कापायचा आहे, थोडासा देठ कापून टाकायचा आहे. काटे हे छान काढायचे, कारण की आपल्या घरात जर लहान मुलं असतील आणि ती जर वांगी खात असतील तर त्या मुलांना ही काटे टाळूला टोचण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो वांग्याचे काटे हे काढून टाकायचे. पण सर्वजण म्हणतात की वांग्याचे काटे हे भाजी बनवताना काढायचे नसतात, कारण की काटे ठेवले तर भाजी टेस्टी होते. हे जरी असेल तरी लहान मुलांना टाळूला टोचण्याची शक्यता आहे, म्हणून वांग्याचं काटे हे काढून घ्यायचे आहे. आणि वांगं असं छानपैकी फोर पीसमध्ये ते कट करायचं आहे आणि नंतर मध्ये कीड वगैरे आहे की नाही हे सुद्धा आपण छानपैकी चेक करायचं आहे. आता ह्या वांग्यामध्ये कोणत्याही प्रकारची कीड नाही, पांढरं शुभ्रमध्ये वांगं आहे. आणि आता अशा प्रकारे मी आता सगळी वांगे कापून घेते. आता छानपैकी असे सगळे वांगे मी आता कापून घेतले आणि आता आपण वांगी मसाल्याच्या कृतीची तयारी करू. आता आपण गॅस पेटवू आणि त्यावर कढई तापायला ठेवूया. कढई आता छानपैकी तापली. तापलेल्या कढईमध्ये आपण साधारणपणे वांग म्हटलं की त्याला थोडंफार तेल हे जास्त लागणारच, म्हणून आपण दोन अडीच पळे हे तेल आपण कढईत आता टाकले. कड तेलाला छान तापू देऊ. आधी सांगितल्याप्रमाणे आपण ते हिरवं वाटण करणार आहोत. त्या हिरव्या वाटणाची आता आपण तयारी करू. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही कोथिंबीर, आल्याचे काही तुकडे, साधारणपणे एक एक इंच आलं असेल ते, आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या. त्या हिरव्या वाटणामध्ये आपण काही थोडंसं खोबरं टाकणार आहोत आणि हे हिरवं वाटण वाटायला छान असं मिक्सरमधून फिरवलेलं हिरवं वाटण आपलं आता रेडी झालंय. तेल आता तापलंय आणि या तापलेल्या तेलामध्ये आपण वांगी थोडी आता परतवून घेणार आहोत. आता वांगी आपण अशी छान थोडं याला लाल डाग तयार होईपर्यंत किंवा अशी थोडीशी वांगी लालसर होईल अशी वांगी आता आपण परतून घेणार आहोत.
माझ्याकडनं एक क्लिप मिस झाली आहे. आपण वांगे ज्यावेळी कापले त्यावेळी आपण त्याला मीठ लावलेलं आहे आणि मीठ लावून आपण हे वांग असं छानपैकी परतवून घ्यायचं आहे. त्याला चांगले लाल असे स्पॉट येतील आणि लाल स्पॉट आले की आपण वांगे काढून घ्यायचे. सगळ्या बाजूने थोडे थोडे असे छानपैकी आपण वांगे परतून घ्यायचे. परतलेली वांगी आपण आता एका भांड्यात काढून घेऊ आणि उरलेलं जे तेल आहे कढईमध्ये आपण त्याच्यातच आपण आपल्या वांग्याची भाजी बनवायला आपण सुरुवात करणार आहोत. म्हणून मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की तो वांग्याला थोडंसं तेल मी जास्त लावणार आहे. अशी आपण सगळी वांगी काढून घेतलेली, अशी सगळी वांगी ही आपण काढून घेतलेली आहे. छान असं तेल तापलंय, त्यात आपण थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, जिरे आणि मोहरी छानपैकी तडतडू द्यायचे. जिरे असे छान फुलले की त्याच्यामध्ये आपण कापलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा थोडा मऊसूत होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. आता जवळपास लालसर रंगावर कांदा हा छान परतला गेला आहे. तुम्हाला जर टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही यात टोमॅटो सुद्धा टाकू शकता, पण मला टोमॅटो भाजीमध्ये इतका आवडत नाही. आणि आपण जे तयार केलेलं हिरवं वाटण आहे ते हिरवं वाटण आपण यात टाकू. हिरवं वाटण आता आपण यात टाकलंय, ते छान मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. आणि हे हिरवं वाटण सुद्धा आपण चांगलं फ्राय होऊ द्यायचं आहे आणि नंतरच मग आपण जी आपली काही डाय ड्राय मसाले आहेत मसाल्यादानीतली ती मसाले आपण याच्यात टाकूया. हा मसाला आपण जेव्हा परततोय ना त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं की जेणेकरून ना मसाला हा लवकर परततो. कांद्या जेव्हा आपण टाकला होता त्यावेळी अगदी मीठ टाकलं तरी चालेल, पण माझ्याकडून थोडा उशीर झाला तर it's okay, पण तुम्ही कांदा परतायला जेव्हा सुरुवात कराल तेव्हा टाकलं तरी चालेल. आपण काही कोरडे मसाले यात टाकणार आहोत. कोरड्या मसाल्यामध्ये आपण प्रथम मसाल्याच्या डब्यातली हळद आपण टाकणार आहोत. मी साधारणपणे पाऊण चमचा या ठिकाणी हळद टाकली आहे. मसाल्याच्या डब्यातला काळा मसाला जो आहे तो साधारण मी दोन चमचे टाकला आहे. घरीच तयार केलेली जी आपलं लाल तिखट आहे ते लाल तिखट पण मी दीड चमचा टाकलं आहे. आणि काश्मीरी लाल मिर्च कलर येण्यासाठी मी काश्मीरी लाल मिर्च पण साधारणपणे दोन चमचे टाकली.
त्यानंतर दोन चमचे मी या ठिकाणी धनेपूड टाकली. आणि हे सगळे जे काही ड्राय मसाले आहेत हे ड्राय मसाले या मसाल्यामध्ये चांगले मिक्स करायचे. परंतु हे ड्राय मसाले हे ड्राय असल्यामुळे चांगले परतले जाणार नाही, याच्यासाठी आपण या ड्राय मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकू आणि चांगलं त्यांना परतवून घेऊ की जेणेकरून ज्यावेळी आपण हे परतवू त्यावेळी तेल एका बाजूला होईल आणि मसाला एका बाजूला होईल. इतकंसं छान याला परतायचं आहे आणि हे परतून झालं की मग आपण त्याच्यात वांगे टाकूया. छान असा मसाला आता जवळपास परतत आला आहे. मसाला परतत असताना आपण मधून मधून त्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर मसाला खाली लागण्याची शक्यता आहे. आता जवळपास तेल एका बाजूला आणि मसाला एका बाजूला झालेला आपल्याला कोपऱ्या कोपऱ्यांना दिसत असेल. आणि आणखी एक मसाला जेव्हा चांगला परतला जातो त्याची एक ओळख म्हणून मसाला हा साधारणपणे दाणेदार बनतो आणि मसाला दाणेदार बनला की समजायचं की आपला मसाला हा अतिशय उत्तम प्रकारे परतला गेला आहे. आता मसाला हा आता उत्तम प्रकारे परतला गेला आहे, याच्यामध्ये आपण हा ही परतलेली जी वांगी आहे ती वांगी आपण याच्यात टाकायची आणि मस्त अशी वांगी आणि मसाला एकत्र मिक्स करून वांग आता छान प्रकारे मसालामध्ये मिक्स झालंय. आणि आपण जी काही हिरवी ग्रेव्ही केली, ग्रेव्हीचं वाटण केलं होतं, हिरवं वाटण, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि छान असं पाणी यात टाकून घ्यायचं आहे. जेवढी आपल्याला घट्ट पातळ ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढी आपण काय करायचं आहे, पाणी आपण यात टाकायचं. आपल्याला ग्रेव्ही किती पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे, तर तसं आपण ग्रेव्हीला ह्या पाणी टाकणार आहोत. परंतु हे लक्षात ठेवायचं आहे की वांगं आपल्याला शिजवायचं आहे आणि वांगं शिजत असताना ते शिजवण्यासाठी आपल्याला काही पाणी लागणार आहे, म्हणून पाणी हे आपण व्यवस्थितच टाकायचं आहे की जेणेकरून वांगं हे कच्चं राहणार नाही. आणि आपण आता वांग्याच्या भाजीमध्ये आता छानपैकी पाणी टाकलंय आणि अशी ही आता ग्रेव्ही तयार झालेली आपल्याला दिसते. तर आता ही वांग्याची भाजी आपण झाकून साधारणपणे दहा मिनटं, आठ ते दहा मिनिटांमध्ये वांगी शिजून जातात. तोपर्यंत आपण आता वांगी शिजून घेऊ. शेवटी वांग्याला लावून राहिलेलं जे मीठ होतं ते मीठ आता मी या ठिकाणी टाकते आणि आता छान असं वांग हे ढवळून घ्यायचं आहे आणि ढवळल्यानंतर झाकण ठेवून साधारणपणे हे आठ ते दहा मिनिटं शिजू द्या. आपली सर्विंगसाठी भाजी रेडी झालेली आहे. वांग असं खूप शिजू द्यायचं नाहीये की जेणेकरून ते आपल्याला खाताना चांगलं लागणार नाही, म्हणून वांग असं खूप शिजू द्यायचं नाही. आता हे सर्विंग प्लेटमध्ये आपण त्याला रेडी करूया.